ऑगस्ट क्रांती मैदान इथे जाऊन अभिवादन करणं आणि आज त्यांनी मला निमंत्रित केलं होतं. मी माझं सौभाग्य मानतो की इथे येऊन मला आदरांजली वाहता आली आणि इथून प्रेरणा घेऊन चले जाओ जे तेव्हा सुरू झालं होतं, आज आपण पाहतोय आपल्या देशात अनेक गोष्टी अशा आहेत ज्या बदलण्यासाठी आहेत. मला वाटतं इथून प्रेरणा घेऊन ते काम करणं गरजेचं आणि ते प्रेरणाच घेतलेली आहे.
महात्मा गांधींनी इथूनच अ, चले जाओची गोष्टी घेऊन नारा दिला होता.
चले जाओचा नारा दिला होता, बरोबर.
आता देखील अ, महाराष्ट्र सरकारला किंवा जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये
नाही नाही बघा, ती लढाई वेगळी होती. हे महाराष्ट्र सरकार हे महाराष्ट्रद्रोही आहे, देशद्रोही सरकार आहे. दोन्ही लढाईंची तुलना मी करणार नाही, कारण मला वाटतं तुलना करणं देखील त्या लढाईचा अपमान होईल, म्हणून ह्या गद्दार करणार नाही.
मुख्यमंत्री आज रस्ते पाहणी एक दौरा करत आहे.
सर काल
चांगलं आहे, त्यांनी अजून म्हणजे ठाण्यातले रस्ते असतील, मुंबईतले रस्ते असतील, जे त्यांनी खोटं बोलून सांगितलेलं आम्हाला, हाऊसमध्ये पण खोटं बोलले होते की दोन वर्षात आम्ही खड्डेमुक्त करू. पहिलं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरमध्ये कुठचे लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचा, त्याची यादी काढावी आणि किती रस्ते झालेत त्याची पण पाहणी करावी.
सर, उद्या तुमचा मेळावा आहे, ठाणा तुमचा गड आहे, तुम्ही अ,
ठाण्यात मेळाव्यापेक्षा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, कार्यकर्ता संवाद मेळावा आहे आणि उद्धव साहेब तिथे असणार आहेत.
गेले तीन दिवस तुम्ही दिल्लीमध्ये होता आहेत, अ, काही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरलेला आहे किंवा काय असा
नाही, गाठीभेटी ज्या झाल्या बरोबर असतील, सुनीताजींबरोबर असतील किंवा अनेक गाठीभेटी झाल्या, या सगळ्या नॉन पॉलिटिकल होत्या. काय असतं की कधी कधी अराजकीय चर्चा पण होत असते आणि मला वाटतं ह्या गाठीभेटी एरवी पण होत असतात. त्या मुंबईत येतात तेव्हा आमची इथे गाठभेट होते, तसं दिल्लीला गेलो होतो तेव्हा ती झाली, पत्रकारांबरोबर पण गाठीभेटी झाल्या.
एक कौटुंबिक
आदित्य जी, हिंदी में थोड़ा बता दीजिए कि
कौटुंबिक
सर
आप दिल्ली आप दिल्ली गए हुए
कौटुंबिक कौटुंबिक संवाद नाही, एक कौटुंबिक संवाद जो आहे तो गांधी घराण्यासोबत वाढताना दिसून येतोय आणि
एक मिनिट, मराठी करते पुरे. एक नक्की आहे की आदर, मान सन्मान आणि प्रेम हे नातं भाजपपेक्षा जास्ती प्रेम आणि आदर मिळतो.
ओके, जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली प्राथमिक प्राथमिक?
काही चर्चा झाली नाही, जागा वाटप आणि सगळ्या चर्चा या महाराष्ट्रातच होत होत्या आणि आपण देखील ते कव्हर करत होतात.
सर आपण.
मुंबईत येत आहे.
मला वाटतं तो कार्यक्रम अजून पूर्ण फायनल व्हायचा आहे, काँग्रेसकडून ती तारीख यायची आहे.
मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची चर्चा काही झाली आहे का?
मला वाटतं त्यांचा चेहरा कोण आहे ते पहिलं ठरू द्या आणि तो चेहरा महाराष्ट्राला पटणारा आहे का, कारण तो चेहरा गुजरातवरनं चालणारा चेहरा आहे त्यांचा.
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, आप दिल्ली में दिल्ली दौरे पे थे, कहीं ना कहीं सीएम फेस को लेके बात हुई है क्योंकि।